सालाबाद प्रमाणे श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला श्री सिद्धनाथ केसरी एक आदत एक बैल मैदान.
होय, पुढे गेलेले शूटिंग करणार या, चला माग.
दादा या ना मागे. ऐ दादा या मागे या आणि मागे सरून आनंद घ्या. ऐ गावाले एक नंबर तासवले. अहो या ना, तो फायनल आहे.
हाफ शर्ट वाले
या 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 मागे या. हा या सगळे टोपीवाले,
सले मासीबा या रोहित बापू
ऐ कान टोपीवाले.
हॅलो.
या गती घ्या, सोडा चला फायनलच्या फेरा सोडा, कारण या ठिकाणी दिवस मावळतीला निघून चाललाय.
ए आवल्या बाहेर आवल्या गाड्या पलीकडं कशाला ते तू रे?
हा सोडा. झाला सज्ज या मैदानाचा फायनल फेरा.
आओ दिवस मावळतीला निघून चाललाय, वेळ लावून चालणार नाही. सोडा गाड्या सोडा, फायनलचा फेरा सोडा. परत या ठिकाणी कॅमेरा दिसायला प्रॉब्लेम येणार आहे. घ्या गती घ्या, चला. होय वळवळ करणार. आओ करा गाड्या उभ्या करा. फिल्डिंग लावलेली या, थोडं माग चला. हा
पायाकडे लक्ष द्या बैलांच्या आणि सुट्टी मेकरच्या.
सोडा सोडा, असेल सुटला फायनलचा फेरा सुटला. सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय? एक नंबरचा मानकरी.
हॅलो.
पलीकडे लक्ष आहे, अलीकडे चेंडू आहे, मधील लक्ष आहे, इकडं मल्हार आणि गोल आहे, लढत झाले.
अतिशय.
अलीकडे नवीन खरेदी आणि पलीकडे पळस मंडळकरांचा लक्ष.
हो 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 हाय हो.
उचला उचला, जावा जावा लवकर.
उचला दादा. ए कॅमेरा घ्या इकडं.